श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दिवाळी झाली, आता आपल्याला वेध आहे तुळशी लग्न देव दिवाळी आणि येत आहे त्रिपुरारी पौर्णिमा. कार्तिक स्वामींचे पूजन कसे करावे ते तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. कोणता मंत्र म्हणावा, काय सेवा कराव्यात याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ काल दिलेला आहे, तर तो कृपया ज्यांनी पाहिला नाहीये त्यांनी बघावा. त्याच पद्धतीने देव उठणी एकादशी आज आहे की उद्या हा बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे. पण उद्या जरी उगवत्या सूर्याने पाहिली असेल तरी ती साडेसात वाजता समाप्ती होत आहे. त्यामुळे देवउठणी एकादशी आजच मानावी असं माझं तरी म्हणणं आहे. पण आजच्या ऐवजी उद्या केले काही गोष्टी तरीही चालतील, काही प्रॉब्लेम येणार नाहीये. म्हणजे दोन्ही दिवस जरी तुम्ही गृहीत धरले तरीही चालतील. पण मी स्वतः आज देवउठणी एकादशीचे जे उपाय सेवा आहेत ते मी आज करणार आहे. तर आपल्याला आज त्रिपुरारी पौर्णिमेचे काही उपाय बघायचे आहेत. अमावस्या आणि पौर्णिमा ह्याचे खास उपाय मी का सांगत असते, कारण कोणीही काही ब्लॅक मॅजिक केली असेल तर निघण्यासाठी हे दिवस खूप खास मानले जातात. माना अथवा ना माना, एक टक्का लोक असतील, दहा टक्के लोक असतील जे मानत नाहीत. तसं म्हटलं तर या गोष्टीला मीही मानत नाही. मी सतत मानते की महाराजांची कृपा ज्याच्यावर असते त्याला ब्लॅक मॅजिक होऊ शकत नाही. पण त्यातूनही काही व्यक्ती अशा आहेत ज्यांना ह्याचे अनुभव आले आहेत, म्हणून मी ह्याला नाकारत पण नाही. कारण आपण त्या शक्तीचा जर नकार दिला, आपण त्याला अंधश्रद्धा म्हटली तर ती शक्ती देव न करो कोणाचीही परीक्षा घेऊ शकते. म्हणून ते नाहीच आहे असंही म्हणू नका आणि पूर्ण ते आहे ह्याच्या आहारी पण जाऊ नका. देव करो आपल्या कोणालाच तो अनुभव न येवो आणि आपल्यावर तसलं काही होऊ नये हेच मी मानते. मात्र पौर्णिमेला जर काही उपाय आपण केले तर आपल्या आयुष्यात येणारी संकटे, निगेटिव्हिटी आणि त्याचप्रमाणे घरातले त्रास. आता कोणते त्रास तर तुम्हाला सांगते, काही वेळेस बाहेरून आल्यावर, काही ठिकाणावरून आल्यावर, जसं की ओढा, नदी, एखादं झाड किंवा कुठल्याही ठिकाणी गेल्यावर आल्यावर आपली मुलं विचित्र वागतात. काही ठिकाणी याला म्हणजे ना तसं काही लागलंय म्हणतात, लागीर झालीये म्हणतात किंवा चुकीचं काहीतरी ब्लॅक मॅजिक झालीये म्हणतो आपण. आपल्या साध्या सरळ भाषेत आपण नजर लागलीये म्हणतो किंवा घरात कुणी येऊन गेला आहे आणि तेव्हापासून सगळं उलटं होत चाललं आहे असं म्हणतात. काही जण म्हणतात की नशिबाचे फेरे चुकले. म्हणजे प्रत्येकाला ते बोलण्याचे शब्द वेगळे आहेत, पण ते सगळं फिरून येतं ते ब्लॅक मॅजिककडेच येतं. की जेव्हा माणसावर, व्यक्तीवर, मुलांवर, महिलेवर ब्लॅक मॅजिक होते तेव्हा घराची किंवा आपल्या आयुष्याची उलथापालथ होते आणि ती नीट करण्यासाठी जास्त करून अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवार यासारखे दिवस नाहीत, म्हणजे चांगले दिवस आहेत हे तीन.
काय करायचं आहे आपल्याला सर्वप्रथम जाणून घेऊया. त्याआधी तुम्हाला सांगू इच्छिते, व्हिडिओला अजूनही म्हणजे चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. लाईक आणि हाईप हे दोन बटन दिसत असतील तर दोन्हीही बटन दाबा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता त्रिपुरारी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. डोक्यावरून स्नान करा अथवा नका करू, त्यात ते काही इथं म्हणजे महत्त्वाचा विषय नाहीये. मात्र पौर्णिमेला आपल्याला सकाळी सगळ्यात आधी स्वच्छता घराची संपूर्ण करायची आहे. कुठेही जाळ्या असतील, कुठेही काही नको असलेल्या गोष्टी, नको असलेले कपडे पडले असतील तर ते सगळे आपल्याला टाकून द्यायचे आहेत. अजून एक तुम्हाला इथं सांगावंसं वाटतं की आपले गळलेले केस किंवा ते जे केस देण्याची पद्धती आहे ते चुकूनही करू नका, कारण सगळ्यात जास्त ब्लॅक मॅजिक होते ती केसांवर. म्हणून आपल्या जो केसांचा गुंतोळा आहे ते बरेच जण मी बघते असा गोळा करतात आणि गॅलरी किंवा खिडकीतनं बाहेर टाकतात. तीही चूक करू नका. एकतर ते चुकीचं पण आहे, तसं म्हटलं तर ते केस बाहेर टाकणं चुकीचं आहे की आपलं घर स्वच्छ राहावं म्हणून आपण लोकांच्या दारात ते टाकू नये. दुसरी गोष्ट, ह्याच्यावर ब्लॅक मॅजिक पण घडते. म्हणून केस जास्त करून जपायचं काय, आपले केस आणि कपडे या दोनच गोष्टींसाठी आपल्याला जपायचं आहे. आता तुम्हाला सांगते, त्रिपुरारी पौर्णिमेला आपली सगळी स्वच्छता झाली, जाळ्या जाळमटा सगळं काढून झाले की फरशी स्वच्छ पुसा. आपल्याकडे, माझ्याकडे बघा मॅजिक सॉल्ट आहे. मॅजिक सॉल्ट ह्याचा अर्थ काय, तर त्यात वेगवेगळे हर्बल यूज केलेले आहेत जे निगेटिव्हिटी पूर्णपणे रिमूव्ह करतात. तुम्हाला हवं असेल तर माझ्याकडून तुम्ही मागवू शकता. पौर्णिमे दिवशी सकाळी हळद आणि मोठं मीठ तुम्ही पाण्यामध्ये घाला आणि त्याने सगळ्यात आधी मॉपिंग म्हणजे फरशी पुसून घ्या, सगळीकडून फरशी पुसून घ्या. ते झाल्यानंतर दरवाजा, मेन डोअर ज्याला आपण म्हणतो, तो एकदम स्वच्छ पुसा, त्याच्या कड्या वगैरे सगळं पुसा, जाळ्या जळमटं काढा. अंगण म्हणजे आता समजा फ्लॅट आहे तर त्याच्या पुढचा एरिया स्वच्छ करा, हळदीचे लेपन करा, हळदीचे लेपन करून रांगोळी काढा, दर उंबऱ्याची पूजा करा, दोन्हीकडे स्वस्तिक किंवा लक्ष्मीची पावले काढा आणि दरवाज्यात एक दिवा आणि धूप लावून घ्या. त्यानंतर दारावर हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक, त्याच्यामध्ये बिंदू आणि कडेला दोन रेषा असं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. शक्य असेल शुभ लाभ लिहायला पण विसरू नका. आता हे झाल्यानंतर आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला दिवसभरात कधीही, शक्यतो संध्याकाळी, त्यानंतर पूजा करा. लक्ष्मी मातेची खास पूजा पौर्णिमा अमावस्येला करत जावा. लक्ष्मीला अभिषेक घाला पाण्याने, त्याच्यानंतर पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक घालून लक्ष्मीला गुलाब अत्तर लावा, गुलाबाचं फूल, मोगऱ्याचा गजरा वाहा, मखाण्याच्या किंवा शेवयांच्या खिरीचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर कुंकू वगैरे तिला लावा, सगळी सजावट करा, मंगल कलश भरा, मंगल कलशातलं पाणी बदला, अन्नपूर्णेचे तांदूळ बदला, मंगल कलशातला नारळ खराब झाला असेल तर तो बदला. ही सगळी कामे आपल्याला पौर्णिमेला करायची आहेत. संध्याकाळ झाली की लक्ष्मी कुंचन असेल तुमच्याकडं तर कुंचन अवश्य भरा. पौर्णिमेला कुंचन सेवा खूप महत्त्वाची आहे. भले तुमचा शुक्रवार चुकू दे पण पौर्णिमा चुकवायची नाहीये. कुंचन हवे असेल तर मगाशी सांगितलेल्या नंबरवर संपर्क साधा, सिद्ध करून तुमच्या नावे पूजा करून ते दिले जाते. कुंचन भरून घ्या, कुंचन नसेल घेतल्यावर भरा, काही हरकत नाही. साधं आपलं एखादी दागिना असतो, सोन्याची अंगठी वगैरे, त्याची पूजा करून घ्या. पौर्णिमेला त्याचं महत्त्व आहे संध्याकाळच्या वेळेत. आणि त्यानंतर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. पाच लवंगा घेऊन प्रत्येक लवंग हातात घेऊन तुम्हाला महालक्ष्मीचा जो येतो तो मंत्र, सोपा मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे प्रत्येक लवंग हातात घेऊन. त्यानंतर त्या पाची लवंगा उजव्या हातात घेऊन त्याची मूठ करायची आहे आणि माझ्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, ब्लॅक मॅजिक जे काही असेल ते या कापुरासोबत आणि लवंगेसोबत जळून जाऊ दे आणि माझ्या घरात सुख समृद्धी येऊ दे, हे तुम्हाला बोलायचं आहे. एखाद्या पणतीत, कापूरदाणीत किंवा काही नसेल एखादी वाटी यामध्ये घेऊन ते व्यवस्थित तुमच्या हाताला भाजणार नाही अशा पद्धतीने तो धूर सगळ्या घरभर पसरवा. उरलेली लवंग काय करावी तर ती कुठल्याही झाडात आपल्या कुंडीमध्ये घालून टाकावी, ती वापरायची नसते. त्यानंतर कापूर होम करा. कापूर होम म्हणजे एक नारळ घ्यावा, त्याच्या शेंड्या काढल्या तरी चालतील, नाही काढल्या तरी चालतील. त्याच्यावर सात कापराच्या वड्या एका हातात घ्यायच्या आणि एक एक कापराची वडी त्याच्यावर ठेवून कुणीतरी घंटी किंवा शंख वाजवायचा, काही नसेल शंखनाद युट्यूबला लावायचा, शंखाचा आवाज येतो, तो सगळ्या घरभर पसरवून तुम्हाला तो कापूर होम सगळ्या घरात फिरवायचा आहे. ह्याने सुद्धा घरातली निगेटिव्हिटी पूर्णपणे दूर होते. त्यानंतर तुम्हाला हे जे कापूर होम झाला आहे ते झाल्यावर देवापुढे दिवा वगैरे लावलेलाच असेल, शांत बसायचे आहे. श्रीसुक्त एकदा, व्यंकटेश स्तोत्र एकदा, विष्णू सहस्त्रनाम एकदा आणि महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा आणि एक माळ महालक्ष्मीची आणि एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप सोप्या सेवा आहेत, ऐकायला लांबलचक वाटतील पण मी एक एकदाच सांगितले आहेत. त्यामुळे या सेवा करायला फार तर फार तुमचा अर्धा तास जाईल आणि उपाय करायला पंधरा मिनिटं जातील. तर हे सगळं केल्यामुळे तुमच्या घरात खूप चांगला फरक पडेल. लक्ष्मी चालती फिरती राहील. लक्ष्मी माता चंचल आहे, तिला मनवण्यासाठी हे सगळं करावं लागतं. त्याचप्रमाणे घरातली निगेटिव्हिटी, ब्लॅक मॅजिक घालवण्यासाठी सुद्धा हे उपाय प्रचंड जास्त प्रमाणात काम करतात, तर तेही तुम्ही करू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती.
आज इथेच या व्हिडिओला पूर्णविराम देते आणि नवीन व्हिडिओसोबत परत तुमच्याबरोबर भेटते. श्री स्वामी समर्थ.